जिल्हास्तरीय विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती आणि विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या वतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रोजगार भरती मेळावा आयोजित करण्यात आला होता. विविध स्तरातून उमेदवारांनी यावेळी हजेरी लावली. आयोजनाचे ठळक उद्दिष्ट विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देणं असं प्रतिपादन विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे डॉक्टर मिथिलेश राठोड यांनी सांगितले.
फील्डमध्ये एंट्री करण्यासाठी सध्या सेट व्हाल.
डॉक्टर राठोड यांच्या अध्यक्षतेखाली मेळाव्याचे उद्घाटन पार पडले.
मी तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करते आणि ईश्वरचरणी प्रार्थना करते की या छोट्याशा संधीतनं तुमचं करिअर खूप छान बहरावं.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. सदर प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे तसेच विशेष उपस्थितीत म्हणून डॉक्टर अशोकसिंग चव्हाण, सचिव, विद्याभारती शैक्षणिक मंडळ, प्राचार्य जी
तसं या तुमच्या या.
त्यामुळं मॅडम, आम्ही तुमचा इथे सन्मानाने स्वागत करतो, सत्कार करतो.
बी तवर, विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्रांजली बारस्कर, सहा आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र अमरावती, एस के बोरकर, उपसंचालक, संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती, सौ अपर्णा आगरकर, सहा प्रशय प्रशी सल्लागार अश्विनी गाडेकर, संचालक व प्रास्ताविक श्री निलेश रोंगे सर, श्री पराग रोमवंशी सर प्रामुख्याने उपस्थित होते.
ॲक्च्युली मॅडमनी आता मागे दर्शनात सांगितलं, तुमचं कम्फर्ट झोन सोडून तुम्हाला बाहेर यायचं, म्हणजे एक.
आभार प्रदर्शन श्री सपकाळ यांनी केले. प्रसार व प्रसारणाची जबाबदारी श्री आठवले सर निर्देशक यांनी पार पाडली.
आप लोगों को यहाँ प्रशिक्षण दिया जा रहा जाने वाला है सिक्स मंथ के लिए।
यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विक्रम ढोके, अमरावती.
करता है, जॉब के लिए जाता है, इंटरव्यू में उससे पूछा जाता है आपको क्या एक्सपीरियंस है। एक्सपीरियंस कहाँ से लाएगा वो, है ना? हवा में तो एक्सपीरियंस मिलेगा नहीं ना उसको, क्योंकि उसने जस्ट पास आउट हुआ है। तो ये बहुत ही अच्छा मौका दिया गया है आपको कि आपको।
Audio Jungle. Audio Jungle.